नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडवरील 32 मण सोन्याचं सिंहासन गेलं तरी कुठं? काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या रयतेच्या राजाचं अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा उल्लेख जिथे जिथे होतो तिथे तिथे या राजाला प्रत्येक जण मनोमन मुजरा करत असतो. महाराष्ट्रात स्वराज्याची मुहूर्तमेढ रेवती हिंदुत्व स्वराज्याचं स्वप्न आसमंतापर्यंत पोहोचणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकाळातील प्रत्येक गोष्टीविषयी शिवप्रेमींना कमालीची कौतुक वाटतं. त्यातूनच मग गडकिल्ल्यांच्या भेटी असो किंवा ऐतिहासिक संदर्भाच्या माध्यमातून या ना त्या मार्गाने तो काळ अनुभवाचा अनेकांचा प्रयत्न असतो. महाराजांच्या विषयाच्या याच कुतूहलपणी गोष्टीपैकी एक महत्वाचीच त्यांचं राजधानी रायगड येथे असणारं तब्बल 32 मण सोन्यांचं सिंहासन. या सिंहासनाविषयी अनेक संदर्भ मांडण्यात आले, ज्यावर उजेड टाकत एका पॉडकास्टच्या कार्यक्रमात प्राध्यापक आणि इतिहास अभ्यासक प्रा. के. घाणेकर यांनी काही गोष्टी उजाडात आणल्या. सिंहासनाविषयी सांगताना ते म्हणाले की 32 मण सोन्यांचं सिंहासन आहे, ते म्हणजे साधारण 1000 किलोहून अधिक सोनं. चित्रांनी ते सिंहासन नटवले असून कोशामध्ये अर्थात खजिन्यामध्ये असणारी अमौलिक रत्न त्यावर जडल्याचं आपल्याला वर्णन मिळत आहे. त्याला 8 दिशांना 8 सिंह होते. त्या सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक झाला, शंभू छत्रपतींचा अभिषेक झाला. मात्र ते सिंहासन आज इथे नाहीत. मग त्या सिंहासनाचं काय झालं आहे हा प्रश्न आपल्या सर्वांना पडलेला आहे. चला तर पुढं काय झालं आहे हे आपण जाणून घेऊया. 32 मन सिंहासनाविषयी घाणेकर यांनी पुढे माहिती देत म्हटलं, रायगड विषयी अनेकांचा चुकीच्या गोष्टी सांगण्याच्या आणि त्या लोकांना खरं वाटू लागतात. हे दुर्दैव असं म्हणतात की रायगडवरून ते सिंहासन खाली आणलं आणि पाचोळमध्ये एका शेतात पुरलं असंही सांगितलं जातं. गंगासागरामध्ये ते टाकलं असंही सांगितलं जातं. प्रत्यक्षात त्या सिंहासनाचा चौथरा पाहिला तर कोणत्याही दिशेने ते हलवून ते कोणत्या दिशेने बाहेर येणार नाही. तोडमोड करून किंवा त्याचे भाग वेगळे करून ते उभा केले असेल अशी कुठं नोंद नाहीत. तिथून ते गंगासागर तलावात नेणं आणखी अवघड आहे. इतिगत खान गडाखाली बसलेला असताना कुठे सिंहासन हलवणार? मुळात या राजकुटुंबाची इभ्रत ह्या सिंहासनापेक्षा जास्त होती, त्यामुळे तो वेळ मिळालाच नाही. 3 नोव्हेंबर 1689 मध्ये रायगड इतिगत खानच्या ताब्यात गेला. त्यावेळी त्याने हे सिंहासन तोडून शत्रूचा माणूस असल्याने त्याच्या मनात या सिंहासनाविषयी पवित्रा नव्हती. त्याच्या लेखी त्याने ते सिंहासन वितळलं अशी माहिती घाणेकर यांनी दिली. आपल्याला माहितीला आधारे देणारे काही पुरावेही त्याने सोडले. आज तुम्ही रायगडवर पायऱ्या चढून वर गेल्यावर तिथे एक चौथरा आहे. तिथे मेघडंबरी आणि त्यात शिवपुतळा आहेत. तिथे आपल्या नजरेतून डाव्या हाताला चौथऱ्याचं तिथं 1.5-2 फुटीचं 3 दगड आहेत. ते बेलसॉट अर्थात अग्निजन्य खडक आहेत. तिथे एक मोठी चूल मांडण्यात आली आणि कित्येक तास वितळल्यानंतर त्या सिंहासनातून निघालेले सोन्याचे गोळे तयार केले गेले. त्याचमुळे तिथले दगड वितळले. प्रत्यक्षात कोणत्याही बाजूने कसाही तोफ गोळा आला तर ते वितळणं शक्य नाही किंवा तिथपर्यंत तोफ गोळा येणं हेही शक्य नव्हतं. त्यामुळे तिथे जे वितळलेले दगड आहेत तिथे ते सिंहासन वितळलं गेलं आणि त्यातून मुघल खजिनाला तेव्हाच्या काळात 50 लाखाची लूट मिळाली. त्यात या सोन्याचा समावेश आहे. प्रत्यक्षात दुर्दैवानं अशी कोणती नोंद मात्र अस्तित्वात नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.